तर वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. जालना शहरात होणाऱ्या विजेच्या लपंडावामुळे शहरातील नागरिकांनी तक्रारी आंदोलन करूनही शहरात विजेचा लपंडावाचा खेळ हा सुरूच आहे. संतापलेले आमदार Arjun Khotkar यांनी चक्क ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यासमोर अधिकाऱ्यांना झापून काढलं. जालन्यामध्ये वारंवार विजेसंदर्भातल्या तक्रारी दिल्या जात आहेत, मात्र तरीही त्यावरती कोणतेही लक्ष दिलं जात नाहीये. अधिक माहिती घेऊयात, लक्ष्मण साळुंके आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, इथे आपण बघतोय की Arjun Khotkar यांनीच वीज अधिकाऱ्यांना दम भरलेला आहे आणि तोही बोर्डीकरांसमोर.
निश्चितपणे प्रज्ञा, आपण बघू शकतो की गेल्या 4 महिन्यापासून जालना शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विजेचा लपंडाव होतोय. साधं वारं जरी आलं तर 20-20 तास गुल होते. यामुळे संतापलेल्या नागरिकांनी अनेक वेळा Arjun Khotkar यांच्या समोर प्रश्न उपस्थित केले. त्यामुळे संतापलेल्या Arjun Khotkar यांनी काल आपण जर बघितलं तर ऊर्जा मंत्री मेघना बोर्डीकर यांच्या समोरच महावितरण अधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक बोलवली होती आणि त्या बैठकी दरम्यानच Arjun Khotkar यांनी या अधिकाऱ्याला चांगल्याच प्रकारे झापल्याचं आपल्याला समोर आलेलं आहे. कारण की व्हिडिओमध्ये अक्षरशः Arjun Khotkar यांनी या अधिकाऱ्यांची लाच सुद्धा काढलेली आहे आणि या अधिकाऱ्यांचे जे गुत्तेदार आहे यांच्यासोबत असलेले संगनमत उघड करील अशी धमकी सुद्धा यावेळेस Arjun Khotkar यांनी धमकी देत दम भरलेला आहे. आपण बघू शकतो की हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ काही अधिकाऱ्यांनीच या ठिकाणी रेकॉर्ड करून हा सोशल मीडियावर व्हायरल केलेला आहे. त्यामुळे या Arjun Khotkar यांनी ज्या अधिकाऱ्याला झापलेला आहे या व्हिडिओची आता चर्चा जिल्हाभर होऊ लागलेली आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आज सुद्धा सकाळपासून जालना शहरामध्ये तब्बल 3 तासापासून विद्युत गुल झालेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून संताप सुद्धा व्यक्त केला जात आहे आणि या संतापातून नागरिकांकडून Arjun Khotkar यांना प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यामुळे Arjun Khotkar यांचा हा संताप आपल्याला काल महावितरणच्या बैठकीदरम्यान मेघना बोर्डीकर यांच्या समोरच बघायला मिळाला. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद लक्ष्मण या संपूर्ण माहितीसाठी.